नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एन एम एम एस परीक्षेचा जो निकाल आहे तो निकाल त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. एन एम एम एस परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काही शंका आहेत, निकालाच्या संदर्भामध्ये असतील, आणखीन काही समस्या असतील, तर त्या सर्व शंकांचं समाधान आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बावीस डिसेंबर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एन एम एम एसची जी एक्झाम झालेली होती त्या परीक्षेचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता प्रश्न असा आहे की तो निकाल लागल्याच्या नंतर आपण तो निकाल पाहिलेला असेल, निकाल पाहिल्यानंतर आपण काय करावं आणि काय करू नये हे प्रश्न आपल्या मनामध्ये असणार आहेत. तर निकाल पाहिल्याच्या नंतर सर्वात प्रथम आपल्याकडे काही जे विद्यार्थी एन एम एम एस परीक्षा क्वालिफाय झालेले असतील, पास झालेले असतील, उत्तीर्ण झालेले असतील, सर्वप्रथम अशा सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन असणार आहे. आता यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी वर्षभर मेहनत करून सुद्धा काही विद्यार्थ्यांचा जो निकाल आहे तो निकाल अनुत्तीर्ण आलेला आहे. तर अशा विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की यामध्ये जे काही क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया आपल्याला पाहणं गरजेचं असणार आहे की आपल्याला नेमकं किती गुण असणं अपेक्षित आहे, किती गुण असल्यानंतर आपण त्या ठिकाणी उत्तीर्ण असणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी दोन पेपर आहेत, एक आहे मॅट आणि दुसरा आहे सॅट. हे दोन्ही पेपर नव्वद नव्वद गुणांचे असणार आहेत. किती आहेत? नव्वद नव्वद गुणांचे असणार आहेत. यामध्ये ज्या पालकांचं उत्पन्न हे साडेतीन लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न हे साडेतीन लाखापेक्षा कमी असणार आहे अशा सर्व विद्यार्थी या परीक्षेसाठी पात्र असणार होते. आता प्रश्न असा येतो की ही परीक्षा या दोन पेपरची आहे आणि या दोन्ही पेपरमध्ये कास्ट वाईज त्याच्यामध्ये काही गुणांची म्हणजे मिनिमम एवढे गुण असणं अपेक्षित आहे. तर यामध्ये एस सी आणि एस टी प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बत्तीस टक्के गुण अपेक्षित आहेत. किती टक्के? बत्तीस टक्के गुण. म्हणजे मॅटमध्ये पण बत्तीस टक्के असणं गरजेचं आहे आणि सॅटमध्ये पण बत्तीस टक्के गुण असणं गरजेचं आहे, दोन्हीकडे बत्तीस टक्के.
जर आपण यांचा विचार केला, या दोघांचाही जर बत्तीस टक्क्याचा जर विचार केला आपण तर किती गुण असणं अपेक्षित आहे? तर जे एस सी आणि एस टी प्रवर्गामध्ये आहेत त्यांना किमान गुण हे एकोणतीस असायला पाहिजेत. पहा, मॅटमध्ये एकोणतीस असायला पाहिजेत कमीत कमी आणि सॅटमध्ये कमीत कमी एकोणतीस असायला पाहिजेत, तर आणि तरच त्यांचा जो निकाल आहे तो निकाल हा पास येणार आहे. म्हणजे असे एकोणतीस आणि एकोणतीस अठ्ठावन्न गुण जर असतील दोन्हीकडे, पहा दोन्हीकडे एकोणतीस एकोणतीस असतील तर तो विद्यार्थी एस सी आणि एस टी प्रवर्गातील विद्यार्थी हे पास असणार आहेत. त्यानंतर जे उर्वरित कास्टमध्ये असणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना मिनिमम किती टक्के गुण हवे आहेत, तर त्यांना मिनिमम हे चाळीस टक्के गुण अपेक्षित आहेत. जर या दोन्ही विषयांमध्ये मॅट आणि सॅटमध्ये दोन्ही विषयांमध्ये जर चाळीस टक्के गुण असतील, म्हणजे चाळीस टक्के म्हणजे किती गुण असायला पाहिजे, तर त्यांना छत्तीस गुण असायला पाहिजेत. म्हणजे मॅटमध्ये छत्तीस गुण आणि सॅटमध्ये छत्तीस गुण, असे छत्तीस आणि छत्तीस एकूण बहात्तर गुण अपेक्षित आहेत. तरच पहा, एखाद्याही विषयामध्ये जर छत्तीसपेक्षा कमी गुण असतील आणि इथं बेरीज म्हणजे टोटल जास्त असेल तरीसुद्धा तो विद्यार्थी अनुत्तीर्ण असणार आहे. हे या दोन गोष्टी सुरुवातीला आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने अनेक विद्यार्थ्यांचा असे प्रश्न होते की सर, आम्ही उत्तर जे अंतिम उत्तरसूची होती त्या उत्तरसूचीच्या आधारे आम्ही आमची कार्बनलेस जी उत्तरपत्रिका आहे त्याच्यावरती चेक केलं आणि त्याच्यामध्ये आमचे गुण जास्त आहेत. ओके, तर मी अशा विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपले गुण हे परत एक वेळेस आपण चेक करून पहा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, जी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत ती अंतिम उत्तरसूची देण्यात आलेली आहे. ती त्या उत्तरसूचीच्या आधारे आपणाला हे आपले दोन्ही पेपर चेक करायचे आहेत. आणि या परीक्षेचं एक वैशिष्ट्य असं आहे की आपल्याकडे कार्बनलेस उत्तरपत्रिका असल्या कारणास्तव या गुणांची पुनर् म्हणजे रिपीट आपण ते उत्तर चेक करू शकत नाही. म्हणजे जे काही गुण आहेत ते अंतिम गुण असणार आहेत आपले. म्हणजे आपला जो काही निकाल आलेला असेल पास किंवा नापास असेल किंवा अनुत्तीर्ण असेल तो निकाल हा अंतिम असणार आहे. जर दिलेल्या उत्तरसूचीनुसार आपल्या गुणांमध्ये जर काही फरक पडत असेल, अशा विद्यार्थ्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे की आम्ही ते चेक केलं आणि आमचं उत्तर म्हणजे गुण जास्त होत आहेत परंतु आम्हाला कमी गुण मिळालेले आहेत. परंतु अनेक जिल्ह्यांशी अनेक जिल्ह्यांतील जे टीचर्स आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट आपणाला या ठिकाणी समजते की या वर्षीचा जो काही निकाल आहे खरंच या वर्षीचा निकाल हा टफ लागलेला आहे. म्हणजे जो निकाल आहे तो निकाल कमी लागलेला आहे. जास्तीत जास्त जिल्ह्यातील शिक्षकांशी संपर्क केला असता आपल्याला ही बाब कळाली की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जो काही निकाल आहे तो निकाल टफ गेलेला आहे. म्हणजे यावर्षी जे काही गुणवत्ता यादी जाहीर होईल, हे या गुणवत्ता यादी जाहीर झाल्याच्या नंतर त्याचा कट ऑफसुद्धा कमीच असणार आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीचा निकाल हा थोडा टफ लागलेला आहे, त्यामुळे कट ऑफ जो आहे तो कट ऑफ कमी येण्याची शक्यता आहे. आता निकाल आपण पाहिलेला असेल, निकाल पाहिल्याच्या नंतर जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले असतील, उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्याला शिष्यवृत्ती मिळेलच असं नाही, परंतु उत्तीर्ण झाल्याच्या नंतर आपल्या जे जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे पहा. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी आपलं जे काही विद्यार्थ्याचं नाव आहे, म्हणजे त्या निकालामध्ये विद्यार्थ्याचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल, आडनाव असेल, आईचं नाव असेल, जन्मतारीख असेल, जात असेल किंवा आधार कार्ड असेल, या ज्या काही बाबी आहेत पहा, विद्यार्थ्याचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आईचं नाव, जन्मतारीख, जात आणि आधार कार्ड यांच्यामध्ये जर कसल्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल, जन्मतारखेमध्ये काही बदल झालेला असेल, जातीमध्ये काही बदल झालेला असेल किंवा आपली संपूर्ण माहिती समजा विद्यार्थ्याचं नावाचं जे स्पेलिंग आहे ते करेक्ट आहे, वडिलांचं नावाचं स्पेलिंग, आडनाव, आईचं नाव, या सर्व इत्यंभूत माहिती ही आपली जे आपण परीक्षा फॉर्म भरलेला आहे याच्यावर सर्व माहिती बरोबर आहे, परंतु आधार कार्डवर मात्र त्याची मिस्टेक आहे. तर आधार कार्डावरती जर मिस्टेक असेल तर ती आधार कार्डावरची दुरुस्ती आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी एक डेडलाईन दिलेली आहे की या तारखेपर्यंत आपण तो बदल करू शकतो.
म्हणजे यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा जर बदल असेल तर तो बदल आपणाला दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तो बदल करता येणार आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मग हा बदल करायचा कसा? आपण ते स्पीड पोस्टानं पाठवायचं का? नेमकं काय करायचं? तर आपल्या एन एम एम एस परीक्षेची जी माहिती आहे ती माहिती म्हणजे जे आपल्या एन एम एम एस परीक्षेचे संबंधित जे शिक्षक असतील त्या शिक्षकांना आपण जी जो बदल आहे तो बदल त्यांना सांगायचा आहे आणि तो बदल आपण त्या पद्धतीने दुरुस्त करून घ्यावायचा असणार आहे. आणि तदनंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर आलेले कोणत्याही प्रकारचा बदल त्या ठिकाणी स्वीकार केला जाणार नाही, कारण सदरील जो काही बदल आहे तो स्कूल लॉग इनवरून म्हणजे शाळेच्या लॉग इनमध्येच देण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे संबंधित शिक्षकांना आपण सांगायचं आहे की माझा जन्मतारखेत हा बदल झालेला आहे किंवा स्पेलिंगमध्ये जो काही बदल झालेला आहे इत्यंभूत माहिती आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आणि सर्व सर्वात महत्त्वाचं आहे आपलं आधार कार्ड, म्हणजे आपलं जे काही करेक्ट इन्फॉर्मेशन असेल ती सर्व इन्फॉर्मेशन जशास तशी आधार कार्डवरती असणं गरजेचं आहे. जर नसेल तर ते आधार कार्ड आपणाला दुरुस्त करून घ्यावं लागेल, कारण आपणाला जी काही शिष्यवृत्ती मिळणारी आहे ती मिळणारी शिष्यवृत्ती या आधार कार्ड ज्या बँकेशी अटॅच असेल त्या बँकेमध्ये आपले पैसे म्हणजे आपली शिष्यवृत्ती त्या ठिकाणी जमा होत असते. म्हणजेच आपणाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत या गोष्टी आपल्याला स सर्वात प्रथम चेक करायच्या आहेत आणि जर सर्व काही बरोबर असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करण्याची आवश्यकता नाही. आता जे विद्यार्थी पास झालेले आहेत, पास झालेल्या विद्यार्थ्यांनी हे चेक करायचं आहे आणि आपली गुणवत्ता यादी गुणवत्ता यादी केव्हा जाहीर होणार आहे? अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर, म्हणजे साधारणतः पंचवीस फेब्रुवारी, पहा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत साधारणतः आपली गुणवत्ता यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण अठरा फेब्रुवारीपर्यंत आपल्याला दुरुस्त्या करायच्या आहेत आणि अठरा फेब्रुवारीच्या नंतर काही कालावधी गेल्याच्या नंतर असं अपेक्षित आहे की पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आपला जी गुणवत्ता यादी आहे ती जाहीर होईल.
आणि जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी मला एक सांगायचं आहे की आपण जे काही केलेले प्रयत्न आहेत ते प्रामाणिक प्रयत्न आहेत आणि जर जरी आपण अनुत्तीर्ण झालेलो असू तर त्या ठिकाणी परीक्षा आपली स्वतःची होती आणि आपणाला एक गोष्ट या ठिकाणी समजणं गरजेचं आहे की आपणाला नेमकं कोणत्या विषयामध्ये कमी गुण मिळालेले आहेत हे आपण पाहणं गरजेचं आहे. आणि एवढी एकच परीक्षा आपल्या जीवनामध्ये नाही तर जीवनामध्ये याच्याही पुढे आणखीन भरपूर अशा परीक्षा आपल्याला द्यावयाच्या आहेत. त्यामुळे झालेल्या चुका आपण त्या ठिकाणी दुरुस्त करायच्या आहेत आणि पुढच्या परीक्षेमध्ये मात्र घवघवीत यश आपण या ठिकाणी संपादन करायचं आहे. मग आता आपला निकाल पाहण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरून आपण आपला जो काही सीट नंबर असेल तो सीट नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्या आईचं जे नाव आहे मदर्स नेम ते त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि आपला निकाल त्या ठिकाणी पाहायचा आहे. आणखीन जर काही विद्यार्थ्यांचे ज्या काही शंका असतील तर त्या शंका आपण व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. निश्चितपणे त्या सर्व प्रश्नांची किंवा आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करणार आहोत. त्यामुळे आपल्या शंका आपण कमेंटमध्ये सांगायचं आहे. निश्चितपणे सदरील व्हिडिओ आपल्याला हा आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व त्याच पद्धतीने या प्रत्येक जिल्ह्याचं जे काही कट ऑफ आहे ते कट ऑफसुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.